हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत.
On and on we'll go.
माऊची exam सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे दिव्या थोडासा तिचा अभ्यास घेते आहे आणि मीच सांगितलं होतं थोडासा घ्यायला तिला, कारण मग माऊला एकटीला पण, एकटी पण करते ती, पण तिला म्हटलं घे थोडीशी रिव्हिजन तिची. दिव्याची एक्झाम संपलेल्या आहेत आणि तिची आता सुरू झालेली आहे नववी आणि माऊची आता एक्झाम जस्ट सुरू झाल्यात 15 तारखेपासून.
एक काय लिहायचं? We need air to breathe. आणि दुसरं काय लिहायचं? Plants and animals need air to breathe. सांग मला परत आन्सर सांग.
One number is we want to breathe.
We need air to breathe.
We need air to breathe and animals and plants need
Need air to breathe.
Need air to breathe.
What are the different sources of water?
Rain, well, lake, river.
अजून? Ponds. Name some activities for which we need water. We need water for
Drinking, washing, bathing, putting the
putting the fire,
cooking,
cooking,
washing, cleaning.
cleaning आणि growing plants. How should we store drinking water? तुझं इनकम्प्लीट आहे नोटबुकमध्ये. How should we store drinking water? बरं, ते करू नंतर. आता अर्थ अँड स्काय, त्याचा अभ्यास झालाय का?
हा, अर्थ अँड स्काय. आमची मी बोलत होती earth and sky.
Fill in the blanks. Dash dash is a bright round object that shines during the day.
The sun.
What is the sun?
Very big round.
Big round.
Of.
Of नाही, big round.
Big round.
Object.
Object.
That shines during the day. Big round object.
Big round object.
That shines during the day.
That shines
Is called
Is called shine.
It's called big round object that shines during the day. It's called the sun.
The sun.
Second, dash dash is a white round ball that can be seen at night.
The moon.
What is the moon?
Big round ball.
Big नाही, a white round ball.
A
A white round ball
A white round ball
that can be seen
that can be seen at night.
Is called the moon.
The moon.
When do we see the moon?
At night.
And when do we see the sun?
At morning.
During the day.
आज संध्याकाळी केलाय गरमागरम वडेपावचा बेत. जा पटकन.
काय घेऊ बाप्पा, लय दिसतं.
ऐक ना, पाऊच कुठे आपला दुसरा? तो तो छान वाटतो मला, मला तो आवडलाय.
मला
तुला माऊ घे, काही पण घे बाळा, काय होतं त्याला, काही पण घ्यायचं. ठेवून दे, दप्तर भरून ठेव तुझं सगळं, स्कूल बॅग ठेवून दे तिथलं सगळं सोफ्यावरचं ठेवून दे बरं बाळा.
पप्पा, तुम्हाला कॅल्क्युलेटर चांगलं करा ना.
बाळा, मी करतो, सगळं करतो, तू आता चल माझ्या.
आता करा ना.
आता नाही होऊ शकत काय?
आता नाही बाळा, आता लेट झालाय.
आता कसं सांग बरं? आई विचार, आता होऊ शकत नाही, चल.
लेट झालाय बाळा, आता ठेवून दे, उद्या करू आपण.
चल चल चल.
अभ्यास पण झालाय आज तुझा, ठेवून दे.
चल बरं.
दे बरं ठेवून. बघ ना कुठे ठेवलायस तू.
चल बाळा.
बाबा.
आ, चल. माझ्या वर चाललो. बाय. चलो, किती वेळ लागेल?
मला अयो, आता शिकले 9 वाजले वेळ.
तसं नाही ना, लवकर उठायला पाहिजे.
आता जाऊ दे.
आज कशी म्हणजे कसं?
प्लीज.
मई हे कपडे ना ड्रायक्लीनचं शर्ट बरं का, फक्त धुवू नको.
सगळ्यांना
टाकू तिकडे.
आणि माझी बॅग मी पुढे ठेवतो.
फक्त ठेवतो साईडला, उद्या टाकायचं.
शालूताईला माग आहे हा. आणि मी तुझ्यासोबत बॅग ठेवू, बॅग मला घेऊन रिव्हिजन घेऊन पाहिजे तर मला
जा बरं बाळा.
माझ्या हातात.
नाही, तू काय मी आहे ना, मी आहे. चल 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 चल, तू ते बाई करायचं. मग तुझी वाटी ठेवतो ठेवतो. चल. काय देवाच्या लई काय करायचं ठेवी जा रे इथं.
वरती गेलंच नाही कोणी.
बिचारा देव.
चल ना, चल ना. तुम्हाला देवा. इकडं असलं होती.
एवढ्यामध्ये काय होतंय, खूप सारं संध्याकाळी वारं सुटतंय आणि खूप धूळ येते घरामध्ये. तर डस्टिंग, ज्या काही नाजूक गोष्टी आहेत त्याची डस्टिंग मीच करते. सकाळी ताई येते, कामवाली ताई घरातली बारीक सारीक गोष्टींची डस्टिंग करते. पण हे जे काही स्टॅच्यू आहेत, जे नाजूक गोष्टी आहेत, तिला सांगितलं की तू नको करत जाऊ, त्या गोष्टी मीच करत जाईल. तर बाकीचं सगळं ती करते, पण बारीक ज्या काही एकदम नाजूक गोष्टी आहेत त्या सगळ्या मी करते, जसा वेळ मिळेल तसा. तर आता आवरलं आहे माझं सगळं. आज आम्ही थोडासा कंटाळाच आला, म्हणजे रेग्युलर सारखं तेच तेच चालू आहे खाण्याचं. आज चेंज म्हणून वडेपाव आणले होते आणि <laughs> दणकून आज वडेपावच खाल्लेत आम्ही सगळ्यांनी. आता माऊ गेली झोपायला. सकाळी केलेली इथली डस्टिंग तिने, पण परत आज संध्याकाळी धूळ आली होती. खूप वारं सुटलं होतं जोरात, परत धूळ झाली. रोज धूळ होते रोज. आता उन्हाळ्यात हे असंच चालू राहणार. स्नेकचं पान सडलंय हे.